शुभविवाह या मालिकेच्या एकोणतीस मार्चच्या भागामध्ये फायनली भूमीच्या बाळाची केस ही आता सी I डीकडे आलेली आहे आणि सी I डीकडे केस आल्यानंतर मग एका बाईने अचानक असं काही स्टेटमेंट दिलंय की ज्याच्यामुळे भूमीच्या बाळाचं एक वेगळं सत्य आता समोर आलेलं आहे. सी I डीने काय शोध लावलाय, त्या बाईने काय सांगितलंय, सगळं सगळं पाहूया. इकडे सी I डीने आता आपली पूर्ण फोर्स कामाला लावलेली असते आणि आता ते सांगायला लागतात गायकवाड सर, हे बघा या बाईचे सगळे फोन कॉल ट्रॅप करा, तिने कुणा कुणाला कॉल केलेले प्रत्येक सिंगल कॉलची मला डिटेल पाहिजे आहे, असं म्हणत ते आता आपल्या सगळ्या स्टाफला कामाला लावतात. आणि ते आता भूमीला सांगतात, हे बघा भूमी मॅडम, तुम्ही चिंता करू नका, अजूनही तुम्हाला जर का असं वाटतंय ना की रागिणी पटवर्धन यांचा याच्यामध्ये हात आहे तर आपण त्या दृष्टीने प्रयत्न करू आणि प्रत्येक छोट्यातली छोटी डिटेल शोधून काढू. रागिणी पटवर्धन यांचा जरा जरी आपल्याला हात असल्याची कुणकुण लागली ना की डायरेक्ट त्यांना आम्ही पकडू, असं म्हणत आता सी I D भूमीला जी मदत त्यांच्या परीने करता येईल ती सगळी करण्याचा प्रयत्न करत असतात. पण त्याच वेळेला आता ते भूमीला म्हणतात, भूमी मॅडम म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का, म्हणजे खरं तर फॅमिली या नात्याने मी विचारतोय, मी तुम्हाला या आधीपासून सुद्धा ओळखतोय, मी तुमचा एक फॅमिली फ्रेंड म्हटलात तरी सुद्धा चालेल, म्हणून त्या नात्याने मी तुम्हाला विचारू इच्छितो. भूमी म्हणते बोला ना. यावरती सी I D सांगायला लागतात, म्हणजे बघा तुमचं बाळ गेलंय मला माहिती आहे, पण आज ना माझ्याकडे एक वेगळीच केस आली, पारितोष अवस्थी तुमचेच मित्र, तर त्यांना एक बाळ असंच म्हणजे सापडलं आणि ते ते बाळ दत्तक घेण्याचा विचार करतायत. मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये बाकी सगळ्या गोष्टी सोडून देऊन स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देऊन तुम्ही आता एखादं बाळ दत्तक घेतलं तर. यावरती भूमी म्हणते, मला असं को बाळ दत्तक घेण्याची ही तुमची आयडिया जरी पटली असली ना तरी मी हे नाही करू शकत. म्हणजे कसं आहे, मला आतून इंट्युशन भेटतंय की माझं बाळ जिवंत आहे आणि माझं बाळ जिवंत असल्याचं मला जर इंट्युशन मिळतंय तर मी दुसरं कोणाचं बाळ कसं काय घेऊ शकते. मला असं आतून वाटतंय की हा शोध कोणत्या तरी वेगळ्या मार्गावरती जाईल आणि मला माझं बाळ नक्की मिळेल. असं म्हटल्यावरती सी I D म्हणतात, ठीक आहे, शेवटी एका आईची इच्छा आहे, पण मी तुम्हाला असं माझं मत सांगण्याचा विचार केला की हल्ली लोक बाळ दत्तक घेऊन आपली ही आईपणाची गरज असेल किंवा काही प्रॉब्लेमॅटिक असेल तरी ते सॉल्व्ह करतात. भूमी म्हणते thank you, पण मला असं वाटतंय की माझं बाळ या जगात आहे आणि मला ते नक्की मिळणार. असं म्हणत भूमी आता सी I डींना आपला विश्वास सांगत असते. तोपर्यंत अमोली बाळासोबत खेळत असते. बाळासोबत खेळत असताना ती सांगते, बाळा म्हणजे दूध पिऊन तुला कसं वाटतं रे, त्या भूमीचं दूध पिऊन तुला कसं वाटतं आणि त्या भूमीला कसं वाटत असेल. यावरती आता इकडे तिला थोडीशी इन्सिक्युरिटी असते आणि ती सांगते, हे बघ ती दूध पाजते म्हणून ती तुझी आई नाही हा होत आहे, ती तुझी दाई आहे, ती फक्त तुला दूध पाजते, पण मी मी तुझी आई आहे हा बाळा. खरं सांगू का तर ज्या वेळेला तू दूध पित असशील तुला समाधान मिळत असेल ना, तुला या सगळ्यामध्ये समाधान मिळून त्या भूमीला सुद्धा समाधान मिळत असेल ना, जे दूध पाजण्याचं समाधान आहे ना ते समाधान मी भूमीच्या चेहऱ्यावरती नेहमीच पाहत आले. मी नेहमी पाहत आले की ती भूमी खूप तृप्त असते आणि मी या सगळ्यामध्ये आई पण पूर्णपणे अनुभव अनुभवू शकत नाहीये. ज्या वेळेला तू तिच्यासोबत असतेस त्यावेळेला तुला किती आनंद होत असेल, कारण तुला आईचं दूध प्यायला मिळेल. पण आत्ता मी इन्सिक्युअर असले ना, मी आई होऊ शकत नाहीये याचं मला खूप दुःख आहे. कारण भूमी ज्या वेळेला तुला घेते ना ती एकदम तृप्त होते आणि दूध पिऊन तू पण तृप्त होत असशील ना, आणि मी मात्र जेलस होते. पण काळजी करू नकोस, हे फक्त थोड्या दिवसापुरतं आहे. लहान बाळाला जोपर्यंत आईची गरज आहे तोपर्यंत हे दूध तुला मिळेल, पण त्यानंतर त्यानंतर मात्र आता तू ज्या वेळेला मला आई म्हणशील ना त्यावेळेला हे सगळ्या सगळ्या माझ्या मनातली इन्सिक्युरिटी निघून जाशील. बोलशील ना मला आई, बोल ना बाळा, मला आई बोल ना, बोल ना बाळा आई, माझ्या मनामध्ये इन्सिक्युरिटी आहे ते निघून जाईल. असं म्हणत ती आपल्या इवल्याशा बाळासोबत गप्पा टप्पा मारत असते आणि त्याला मला आई बोल आई बोल असं आता बोलण्याचा प्रयत्न करत असते. आता इतकंसं बाळ काही बोलणार नाही हे तिला सुद्धा माहिती असतं, पण तिच्या मनामधली इन्सिक्युरिटी तिला हे सगळं बोलायला भाग पडत असते. आणि त्यातच आता रागिणीचा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आलेली असते ती म्हणजे इकडे आता लगेचच पौर्णिमा पौर्णिमा म्हणते कसं आहे, नाती ना नाती तोडली ना तर अचानकपणे तुटू शकतात. यावरती मग आता सांगायला लागते अमोली तुझं काय चाललंय, तू का इथे आलेली आहेस? यावरती ती सांगते मी तुला भूमीच्याबद्दल सावध करायला आलेली आहे. भूमी दूध पाजता पाजता तुझ्या बाळाला कधी आपलंसं करून टाकेल तुला समजणार पण नाही. यावरती अमोली सांगायला लागते असं काय करतेस, अगं तू तर भूमीची बहीण आहेस ना, मग भूमीच्या विरोधात बोलायला तुला लाज नाही का वाटत? यावरती पौर्णिमा म्हणते बघ मी काही त्या भूमीची बहीण बहीण नाहीये, मी या सगळ्यामध्ये ना भूमीची शत्रू आहे. म्हणजे ती माझी सावत्र बहीण असली तरी सुद्धा तिला आणि तिच्या नवऱ्याला मी चांगलंच ओळखते. यावरती पोर अमोली सांगायला लागते तू बस इथे, नक्की काय झाले ते सांग. यावरती पौर्णिमा म्हणते हे बघ तू ना भूमीला तुझ्या बाळाला दूध पाजायला देतेस, पण तुझ्या बाळाला ज्या वेळेला तू दूध पाजण्यासाठी देतेस ना त्यावेळेला ती भूमी तुझं बाळ या सगळ्यामधून कधी लंपास करेल ना कळणार नाही. दूध पाजता पाजता तुझ्या बाळाला सगळ्यामध्ये स्वतःचं बाळ बनवून ती ना या सगळ्यामध्ये आता तुला बरोबर बाहेर काढेल आणि डावलून टाकेल. यावरती अमोली म्हणते काय बोलतेस तू, असं का करेल भूमी, तिने मला या सगळ्यामध्ये वचन दिले. यावरती पौर्णिमा सांगायला लागते वचन, ते दोघं नवरा बायको किती खोटारडे आहेत तुला माहित नाहीये का? म्हणजे खरं तर माझा नवरा या सगळ्यामध्ये खूप एक्सपर्ट आणि या दोघांना इन्सिक्युरिटी होती की माझा नवरा या सगळ्यामध्ये आता त्यांच्यावरती भारी पडेल आणि भारी पडून या सगळ्यामध्ये माझा नवरा या सगळ्याचा मालक होईल, ही त्यांना इतकी भीती होती ना, त्या भीतीपोटी या दोघांनी प्लॅन केला. अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगवरून माझ्या नवऱ्याला खाली ढकलून दिलं, जेणेकरून माझा नवरा या बिझनेस वर्ल्डमध्ये त्यांच्यापेक्षा मोठा व्हायला नको आणि म्हणूनच हे सगळं करून आता माझ्या नवऱ्याला मारण्याचा दोघांनी प्लॅन केला आणि तो वर्कआउट सुद्धा झाला. माझा नवरा जीवानिशी गेलेला आहे. माझ्या नवऱ्याला या सगळ्यामध्ये आता या दोघांनी मारले. अमोली म्हणते काय बोलतेस तू, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. यावरती पौर्णिमा सांगायला लागते मी आणि वेड्यासारखं, मी वेड्यासारखं कधीच बोलत नाहीये, जे माझ्या बाबतीत घडलंय ना ते सांगण्याचा मी तुला प्रयत्न करते आहे.
हे जे काही चाललंय ना या सगळ्यामध्ये आता मला तुला फक्त सावध करायचं आहे, बस, मला बाकी दुसरं काहीही सांगायचं नाही. असं म्हणत मग मात्र पौर्णिमा अमोलीला सांगते, बघ तू जितकं तुझ्या बाळाला भूमीपासून लांब ठेवशील ना तितकी गोष्ट तुझ्या पथ्यावरती पडणार आहे, नाहीतर ही भूमी काय काय जादूटोणे करून तुझ्या बाळाला आपलं बाळ करून टाकेल ना हे तुला समजणार पण नाही. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता तिला काय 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 सांगून तिला आता भूमीला बाळापासून दूर ठेव हे शंभर टक्के सांगत असते. अमोली विचार करते, नाही नाही, ही जर का भूमी इतक्या खालच्या पातळीला जायला तयार होत असेल तर मला सुद्धा माझ्या बाळाला वाचवण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, पण काय करू हे तिला कळत नसतं. तिच्या मनात एवढाच विचार येतो की काहीही झालं तरी भूमीचं दूध बंद करून मला या सगळ्यामध्ये आता दुसरी दुधासाठी बाई बघितलीच पाहिजे. आणि पौर्णिमा तिला बरोबर कन्व्हिन्स करते आणि अमोली आपल्या बाळाला घेते आणि आपल्या उराशी कवटाळायला लागते. आता इकडे पौर्णिमाचा डाव पूर्णपणे यशस्वी झालेला असतो आणि त्यामुळे त्यामुळे मग आता पौर्णिमा स्वतःशीच खुश होते. जे काम तिला रागिणीने दिलेलं असतं ते काम तिने अचूकरित्या पूर्ण केलेलं असतं. आता इकडे महाजन गारमेंटमध्ये मुद्दामच रागिणी आकाशला पाठवून आता ते पूर्णपणे कॉन्ट्रॅक्टेड डील आपण स्वतः फायनल करण्याचा विचार करते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता तिला या कंपनीमधलं महत्त्वाची पोझिशन मिळावी, कंपनीमधलं महत्त्वाचं स्थान मिळावं, यासाठी तिचा हा अट्टापिट्टा चालू असतो. आणि ती सांगत असते, कसं आहे, ही जी काही महाजन गारमेंटची धुरा आहे ना, ही धुरा आता इकडे मी हातात घेतलेली आहे आणि या सगळ्यामध्ये मी आता तुम्हाला प्रेझेंटेशन देणार आहे. असं म्हणत ती आता महाजन गारमेंटचा तो जो काही ग्राफ असतो हे सगळं समजावून सांगत असते. आणि काहीही झालं तरी ही डील मीच क्रॅक करणार, ज्या वेळेला मी ही डील क्रॅक करेन ना त्याच वेळेला बिझनेसमध्ये माझं महत्त्व क्लिअर होईल असं तिला वाटत असतं. पण तिचा आता हा प्लॅन फ्लॉप होतो, कारण ती प्रेझेंटेशन देणार तितक्यात आता आकाश आणि राजा काका हे दोघं जण ऑलरेडी तिकडे हजर झालेले असतात. जेव्हा दोघं जण येतात तेव्हा सगळे क्लायंट उभे राहतात, आकाश सर आले, आकाश सर आले, आणि रागिणीच्या चेहऱ्यावरचा रंग चढून जातो. आकाश आणि इथे, आणि तो का आला असेल? नाही नाही, आकाश या सगळ्यामध्ये इथे आलाय म्हणजे आता संपलं, माझा सगळा विषय जो काही चाललाय तो संपलेला असेल आणि ही भूमी आकाशला घेऊन आली का? मी आत्तापर्यंत प्लॅन करून या सगळ्यामध्ये इतक्या मोठ्या गोष्टी घडवून आणल्या, पण हिने आयत्या वेळेला येऊन आता पूर्णपणे माझा प्लॅन फ्लॉप केला. मग आकाश येतो, आकाश आल्यावरती आपल्याला किती आनंद झालाय असं रागिणी दाखवायला लागते आणि ती भूमीकडे पाहते रागारागाने. त्याच वेळेला आकाश म्हणतो, हॅलो एव्हरीवन. यावरती आता ते क्लायंट सांगतात, पण आकाश सर तुम्ही तर बाहेर गेला होतात असं रागिणी मॅम म्हटल्या होत्या. यावरती आकाश म्हणतो, हो मी बाहेर गेलो होतो, पण thanks to my wife मला तिने इथपर्यंत आणले. म्हणजे तिने मला सांगितलं की हे आपले जुने क्लायंट आहेत, आपल्या जुन्या क्लायंटला आपण अशा पद्धतीने सोडू शकत नाही किंवा आपल्या जुन्या क्लायंटला आपण आता अशा पद्धतीने डावलू शकत नाही, हे मला भूमीने सांगितलं आणि त्या हे मला सांगितल्यामुळे मी इकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावर ती आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये भूमीने काय काय केलं, कसं कसं केलं हे सगळं सगळं दाखवलं जातं. या सगळ्यामध्ये राजा काका भूमीला सांगत असतात, म्हणजे भूमी राजा काकांना बोलत असते, राजा काका खरं सांगू का तर मला ना ही मीटिंग आकाशनेच हँडल करावी असं वाटतं. राजा काका म्हणतात, हो बिझनेससाठी हेच महत्त्वाचं आहे. रागिणीने ही डील हँडल करून तिचं जर का बिझनेसमधलं महत्त्व वाढवलं तर नाही नाही मला सुद्धा तुझं म्हणणं पटतंय भूमी, तू जे काही बोलतेस ना ते म्हणणं आपण हे करूया. यावरती भूमी म्हणते पण आकाश मुंबईला चाललेला आहे, त्याला कसं काय आपण थांबवणार? यावरती मग आता सांगायला लागतं राजा काका तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस भूमी, मी ना आपण त्याला समजावूया, आपण दोघे मिळून त्याला समजावू आणि या सगळ्यामध्ये आता त्याला पटवून देऊया की त्याचं इथे थांबणं किती गरजेचं आहे. मग आता आकाश सांगतो खरं तर मी निघालो होतो पण राजा काका आणि भूमी यांनी मला दोघांनी समजावलं की आपल्या नवीन डील साईन करण्याच्या बरोबर आपले जे काही जुने क्लायंट आहेत त्यांच्यासोबत सुद्धा आपल्याला प्रेमपूर्व संबंध ठेवले पाहिजेत, त्यांच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये आपल्याला त्यांची दखल घेतली पाहिजे आणि तेच मी करतो आहे. मी या सगळ्यामध्ये तुम्हाला जे काही हवंय किंवा या सगळ्यामध्ये तुम्हाला आता ज्या काही गोष्टी हव्यात त्या गोष्टींची दखल घेण्याचा प्रयत्न करतोय असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये आता त्यांच्याशी बोलत असतो. पण फ्लॅशबॅकमध्ये काय घडले हे आपल्याला दाखवलं जातं. आता भूमीने राजा काकांना सांगितल्यावरती इकडे राजा काका आकाशला थांबवतात, थांब आकाश, असं अचानकपणे दुसऱ्या मीटिंगला जाऊ नको, आज क्लायंटसोबत खूप महत्त्वाची डील क्रॅक करायची आहे. आकाश म्हणतो रागिणी आत्या आहे ना. यावरती मग आता राजा काका काही बोलणार तितक्यात भूमी येते आणि भूमी सांगायला लागते हे बघ या सगळ्यामध्ये आपण ना आपण रागिणी आत्यांना चान्स दिला या इकडे कंपनीमध्ये येण्याचा, जर आपण त्यांना कंपनीमध्ये येण्याचा चान्स दिलेला आहे तर आपण त्यांना पूर्णपणे डोक्यावरती बसवून या सगळ्यामध्ये आता कंपनीची डील फायनल करायला नाही ना देऊ शकत. ही गोष्ट तुला समजली पाहिजे आकाश, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये त्या या कंपनीवरती कब्जा कोणताही करता कामा नाही, म्हणजे तू अथर्ववरती जबाबदारी सोपव ना. यावरती आकाश म्हणतो बघितलंस ना मागच्या वेळेला अथर्वने काय केलं होतं. यावरती भूमी म्हणते असं दरवेळेला तू जे काही बोलतोस ना असं दरवेळेला होईल असं नाहीये ना, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ते दरवेळेला अथर्व चुकेल असं नाही ना, अथर्वच्या हातून काही चूक झाल्या असतील, काही टेक्निकल चुका घडल्या असतील, मी मान्य करते, पण म्हणून अथर्वला तू या बिझनेसमधून जबाबदारी काढून टाकशील का? नाही ना. म्हणून आता या सगळ्यामध्ये मी तुला सांगते की अथर्ववरती थोडीफार जबाबदारी सोपव. यावरती आकाश म्हणतो पण त्या दिवशी अथर्वमुळे कॉन्ट्रॅक्ट जाता जाता आत्याने ते कॉन्ट्रॅक्ट आणलं ना. यावरती भूमी सांगते नाही, अथर्वकडून इतकी मोठी चूक होईल याची मला गॅरंटी नाहीये, म्हणून मी तुला जे काही सांगते ना ते ऐक, काहीही झालं तरी सुद्धा अथर्वला पुन्हा बिझनेसमध्ये आण, तू एकटा हे सगळं हँडल करू शकत नाहीयेस असं म्हणत ती रा रागिणी आत्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा तू अथर्ववरती विश्वास ठेव हे ओरडून ओरडून आता इकडे आकाशला सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि कुठेतरी आकाशला ते म्हणणं पटतं, राजाकाकांचं म्हणणं पटतं आणि आजचं आपण बाहेरची डील करण्यापेक्षा आपण आता आपल्याच इथे असलेली ही डील फायनल करायला पाहिजे हे त्याच्या मनाने येतं. आणि त्यावरती भूमी सांगते माझा अजूनही रागिणी आत्यावरती विश्वासच नाहीये, रागिणी आत्या काहीही करतील या गोष्टीवरती माझा विश्वास नाहीये आणि म्हणून म्हणून तू या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा ही डील फायनल करावी अशी माझी इच्छा आहे असं म्हटल्यावरती इकडे आता भूमीचं म्हणणं आता आकाशला पटतं आणि आकाश या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी डीलसाठी निघून जातो आणि आकाश सांगायला लागतो all thanks to my wife, तिने मला या मीटिंगसाठी येण्यासाठी कन्व्हिन्स केलं. तिने मला सांगितलं की आपल्या जुन्या क्लायंटसोबतचे संबंध आपले कसे टिकवून ठेवायला पाहिजेत किंवा आपले जुने क्लायंट कसे टिकवून ठेवायला पाहिजेत हे मला माझ्या वाईफने सांगितले आणि म्हणून म्हणून आणि म्हणून फक्त मी इथे तुमच्यासमोर हजर आहे आणि माझ्या बायकोचे आभार माना. असं म्हणत तो सांगतो ठीक आहे, आता आभार प्रदर्शन खूप झालं आहे, आपण या सगळ्यामध्ये ही डील फायनल करायची आहे. असं म्हणत तो आता ती डील फायनल करण्यासाठी येतो आणि आता सगळे प्रेझेंटेशन स्वतः देतो आणि स्वतःच्या हाताने ती डील फायनल करणार असतो. आणि त्यामुळे त्यामुळे रागिणीचं ते डील फायनल करण्याचं स्वप्न पूर्णपणे भंग पडतं आणि कंपनीमध्ये पाय रोवण्याचं स्वप्नसुद्धा पूर्णपणे भंग होतं. आणि क्लायंट आकाशमध्ये खूप खुश असतात. आकाशने जे प्रेझेंटेशन दिलं असतं त्यामुळे क्लायंटला आनंद होतो आणि स्वतः आकाश महाजन आपली दखल घेत आपल्याला या सगळ्यामध्ये मदत करण्यासाठी आले म्हणून ते क्लायंट खूपच खुश असतात. आणि भूमीसुद्धा खुश असते कारण फायनली फायनली आकाशला आता या सगळ्यामध्ये त्याचा जो मान असतो तो मान मिळालेला असतो आणि रागिणीचं या सगळ्यामधलं महत्त्व पूर्णपणे झिरो झालेलं असतं. भूमी खूप खुश असते पण रागिणी रागिणी या सगळ्यामध्ये चिडचिड करत असते. ही भूमी अतिहुशार आहे, माझ्या हातातोंडाशी आलेला घास काढून घेण्यामध्ये पटाईत आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता या भूमीला असं नाही तर तशा पद्धतीने तरी मी नेस्तनाबूत करणार. आणि रागिणी चिडलेली असते, काहीही करून मला या कंपनीमध्ये माझं स्थान बळकट करायचं आहे, पण कसं काय तिला काहीच करत नसतं आणि तिची चिडचिड चिडचिड होत असते कारण भूमी तिच्या एक पाऊल पुढे चालत असते. भूमी खूपच खुश होते आणि त्यानंतर चिडलेली रागिणी बाहेर येते. रागिणी बाहेर येते आणि ती आता विचार करायला लागते की नक्की ह्या भूमीच्या मनात काय असेल, ती नक्की माझ्यासोबत का हा डाव खेळते. आज जर का ती आली असती नसती ना तर मी या कंपनीवरती माझं वर्चस्व पूर्णपणे सिद्ध करून टाकलं असतं, पण नाही, तिला या सगळ्यामध्ये लुडबुड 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 करायची आहे आणि लुडबुड करून मला या सगळ्यामध्ये वाट लावण्यासाठी तिला हे करायचं आहे असं म्हणत चिडलेली रागिणी खूपच रागारागात असते आणि ती या सगळ्याचा विचार करत असताना तिकडे आता भूमी येते आणि आत्या, सॉरी आत्या, म्हणजे आता मी आकाशला अचानक वेळेला घेऊन निघून आले म्हणून तुम्हाला वाईट वाटलं का? म्हणजे तुम्ही कंपनीचं प्रेझेंटेशन देणार होतात पण या सगळ्यामध्ये मी आकाशला हे प्रेझेंटेशन द्यायला सांगितलं म्हणून तुम्ही माझ्यावरती चिडलात का? पण जे ज्याचं आहे त्याला ते मिळालंच पाहिजे ना, म्हणजे हा सगळा मान आकाशचा आहे तर आकाशचा मान हा आकाशला मिळालाच पाहिजे. रागिणी म्हणते अगं नाही नाही, तू उगाचच काहीतरी विचार करू नकोस, जो आकाशचा मान आहे तो त्याला मिळालाच पाहिजे. मी फक्त या सगळ्यामध्ये खूप खुश आहे, तू जे काही केलंस ना ते मला सुद्धा पटलेलं आहे, तुझं म्हणणं मला पटलंय आणि म्हणूनच म्हणूनच मी तुला सपोर्ट करते. बरं झालं तू आकाशला घेऊन आलीस ते, मला याच्यामध्ये वाईट का वाटेल भूमी, मला बिलकुल वाईट वाटत नाहीये की तू आकाशला घेऊन इकडे आलीस, thanks, उलट मी तुला thanks म्हणते. मला तर हे सगळं जबाबदारी सांभाळायला आवडत नाही, तुला माहिती आहे ना, मी आकाशला कित्येक वेळा सांगितलं की या जबाबदारीमधून तू मला मोकळं कर, पण तोच ऐकत नाहीये. बरं झालं पण तू आज मला खूप मोठ्या जबाबदारीमधून मुक्त केलेलं आहेस असं म्हणत मूर्ख रागिणी पुन्हा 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 या सगळ्यामध्ये आता भूमीला उल्लू बनवण्याचा प्रकार करत असते पण तिला माहीत नसतं भूमीने तिची सगळी चाल ओळखलेली असते. भूमी सांगते, आत्या मी पिऊनला पेढी आणायला पाठवते जेणेकरून सगळ्यांना तोंड गोड करता येईल. आकाशने इतकी मोठी डील क्रॅक केलेली आहे, त्या सगळ्यांचं तोंड गोड करण्यासाठी मिठाई मागवते. रागिणी म्हणते, जा जा मागव मिठाई. मग आता भूमी मिठाई मागवण्यासाठी तिकडून ज्या वेळेला निघून जाते, रागिणी विचार करत असते, नाही ही भूमी तर माझ्या पाचवीला पुजले, काय करू काय करू जेणेकरून या भूमीला या सगळ्यातून मला बाजूला काढता येईल किंवा भूमी या ऑफिसमध्ये लुडबुड करणार नाही हे पाहता येईल. पण काय करू हे तिला कळत नसतं. तिला मात्र या सगळ्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे इतकंच कळतं. पण तोपर्यंत इकडे आता पौर्णिमाचं म्हणणं मनावरती घेत अमोलीने आपल्या मोलकरणीला दुधासाठी दुसरी कोणती बाई आहे का हे पाहायला सांगितलेलं असतं. मग ती मोलकरणी येते आणि ही बघा या बाईला मी तुमच्यासाठी बोलवलेलं आहे, म्हणजे खरं सांगायचं तर ह्या बाई आहेत ना ह्या तुमच्या बाळाला दूध पाजतील असं म्हटल्यावर ती अमोली खूपच खुश होते आणि अरे वा हे तर माझ्या पथ्यावरतीच पडलेलं आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये त्या बाईला कामावरती ठेवणार असते. पण जेव्हा ती कामावरती त्या बाईला ठेवणार तितक्यात तिथे पारितोष येतो आणि पारितोष आल्यावरती तो हे सगळं पाहतो. कोणत्या तरी रॅन्डम बाईला कामावरती ठेवणं अमोलीला मान्य आहे, पण ज्या भूमीला आपण ओळखतो तिला ठेवणं मान्य नाही आहे आणि त्याचं कारण सुद्धा माहिती असतं. इकडे आता रागिणी सांगत असते, मी खरं सांगू का राजा काका, तर मी इकडे आता भूमी बोलत असते की मी या सगळ्यामध्ये ज्या वेळेला रागिणी आत्यावरती संशय घेते तुम्हाला माझे राग येत असेल ना, यावरती आता इकडे राजा काका सांगतात नाही नाही हे बघ कोणीतरी एकाने अलर्ट राहायला पाहिजे ना, आकाश एकदम साधाभोळा जांब आहे त्यामुळे त्याला रागिणीवरती संशय सुद्धा येत नाहीये, मग कोणीतरी अलर्ट राहायला पाहिजे. तू जे काही काम करतेस ना ते काम अगदी योग्य करते आहेस, तू चिंता करू नकोस. या सगळ्यामध्ये ना रागिणीवरती विश्वास ठेवायचा नाहीये ही गोष्ट मला पण पटलेली आहे, मी सुद्धा रागिणीवरती विश्वास ठेवणार नाही. पण या सगळ्यामध्ये रागिणीने खेळलेली चाल नेक्स्ट लेवलला असते. रागिणी आता या माणसाला आकाशला मारण्याचे पैसे द्यायचे, मग तो आता आकाशच्या गाडीमध्ये कसला तरी स्प्रे करतो, आकाश बेशुद्ध पडेल आणि त्याला मारता येईल. तोपर्यंत आकाश ऑफिसला निघतो, गाडीमध्ये बसतो, विंडो बंद केल्यावरती तो वास त्याच्या नाकातोंडात जातो आणि आता रागिणी विचार करते काहीही होऊ दे, आता हा आकाश काही या सगळ्यातून वाचत नाही. रागिणीने आकाशला मारण्याचा प्लॅन करून फायनली प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घ्यायचं ठरवलेलं.